छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद घाटात प्रियकराकडून प्रेयसीची हत्या झाल्याची घटना उघडकीस आली. दीपाली अस्वार हे मृत व्यक्तीचे नाव असून सुनील खंडागळे असे हत्या करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. घाटातील दरडीवरून ढकलून देऊन हत्या केल्याच्या आरोपीने कबूल केले असून शिऊर पोलीस ठाण्यात त्याने स्वतः सरेंडर केले आहे. तर प्रेम प्रकरणातून हत्या केला याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे.
आज दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी दौलताबाद पोलीस स्टेशन येथून सौ वाणी मॅडम यांनी असे सांगितले की दौलताबाद घाटामध्ये दरीत एक महिला पडलेली आहे, गाडी पाठवा. त्यानुसार मी श्री खांडेकर सी आर ओ छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अग्निशमन विभाग व पथकासह घटनास्थळी रवाना झालो. रोप व रोप लॅडरच्या साहाय्याने व रेस्क्यू स्ट्रेचरच्या साहाय्याने सदर महिलेस दरीमधून बाहेर काढून दौलताबाद पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केले.
मुंबई शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तानसा धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडल्याने तानसा धरणाचे अडतीस स्वयंचलित दरवाजांपैकी एकोणीस दरवाजे उघडल्याने तानसा धरणातून एकवीस हजार दोनशे शेहेचाळीस क्युसेस पाण्याचा विसर्ग तानसा नदी पात्रात सोडला गेल्याने भिवंडी तालुक्यातील अकलोली वज्रेश्वरी येथील तानसा नदीला पूर आला आहे. येथील गरम पाण्याची कुंड तानसा नदीच्या पाणीपात्रात बुडून गेली असून तर कुंडावर कोणीही जाऊ नये म्हणून गणेशपुरी पोलिसांच्या वतीने सुरक्षितता बाळगण्यात आली आहे. किनाऱ्यावरील नागरिकांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. अकोला महानगरपालिकेत ए आय एमने महानगरपालिका आयुक्त सुनील लहाने यांच्या कक्षावर चढत संघर्ष आंदोलन केले. तर अकोला शहरातल्या प्रभाग क्रमांक एक, दोन तसेच सात या स्लम एरियामध्ये सरकारने जी आर दोन हजार सतराच्या नुसार पट्टे वाटप आणि घरकुल वाटप केले नाही, तर ते तातडीने वाटप करण्यात यावे या मागणीसाठी एम आय एमने संघर्ष आंदोलन केले. तर काहींनी महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयासमोर बसून ठिय्या दिला आहे आणि जोपर्यंत महानगरपालिका आयुक्त घेऊन चर्चा करत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
आज हमने अकोला एम I am की तरफ से संघर्ष आंदोलन किया. ये संघर्ष आंदोलन इसलिए था क्योंकि आम जनता की एक ही डिमांड होती है, रोटी कपड़ा और मकान. रोटी का बंदोबस्त सबका हो जा रहा है, कपड़े का बंदोबस्त सबका हो जा रहा है, लेकिन मकान का बंदोबस्त नहीं हो रहा हो पा रहा है. मौजूदा सरकार ने दो हज़ार बाईस तक के हर मकान के अंदर घरकुल स्कीम देने की एक घोषणा की थी, लेकिन यहाँ पर अकोला में वो ढकोसली बातें नज़र आती है. हमने बारंबार बार बार हम कमिश्नर साहब से मिले, कलेक्टर साहब से मिले, हमने डिमांड भी की कि पट्टे वाटप लिया जाए, जिस तरह से प्रभाग क्रमांक एक है, दो है, प्रभाग क्रमांक सात है, इसी तरह से अकोला के अंदर अस्सी स्लम इलाके हैं। इन स्लम इलाकों के साथ में सिर्फ और सिर्फ झूठे वादे किए जा रहे हैं। इसलिए हमने ये मांग की थी, हमारा आंदोलन था कि हमारी मांग ये थी कि आप जो है वो पट्टे वाटप की अमल बजावनी पूरी तरह से ईमानदारी से करें और घरकुल की स्कीम हर गरीब तक के पहुंचाए, क्योंकि हर गरीब घर का इंतज़ाम नहीं कर सकता है। और सरकार का वादा था कि वो घरकुल पूरी लोगों को पहुंचाएंगे। हमने कमिश्नर साहब के चेम्बर के ऊपर चढ़कर ये संघर्ष आंदोलन किए। अगर अब भी हमारी मांग को नज़रअंदाज किया गया, आने वाले वक्त में इससे भी ज़्यादा तीव्र आंदोलन अकोला एम I am करेगी।
कोल्हापूर राधानगरी मार्गावरील अल्पवयीन मुलांकडून चारचाकी कार चालवताना नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात घडला. कॉलेज सुटल्यानंतर बसची वाट पाहत उभ्या असलेल्या भोगावती महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी घोळक्यात भरधाव चारचाकी घुसली. या भीषण अपघातात प्रज्ञा कांबळे या अठरा वर्षीय विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला. तीन मुली गंभीर जखमी झाल्या आहेत. अपघातानंतर वाहनातील अल्पवयीन चालक आणि त्याचा साथीदार पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. मात्र शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी पाठलाग करत त्यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
करवीर पोलीस ठाणे हद्दीतील भोगावती कॉलेजच्या काही तरुण मुली कॉलेज सुटल्यानंतर घरी जात असताना राधानगरी कोल्हापूर रोडवरती कॉलेजवरतीच काही तरुण आले होते. राशिवडे गावातले एक विधिसंघर्षित बालक जो आहे, जो गाडी चालवत होता, त्याचं वय पूर्ण नव्हतं. त्यानं त्या ठिकाणी स्वतःची स्विफ्ट गाडी घेऊन येऊन एक अपघात केला. त्यात तीन चार मुलींना धडक दिली. त्याच्यामध्ये प्रज्ञा कांबळे नावाच्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. एक दोन तीन मुली जखमी आहेत, त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. यामध्ये त्या विधिसंघर्षित बालकाला ज्यांच्या नावावर गाडी होती ते त्याचे चुलते त्यांना आणि ज्यां त्याचे पालक ज्यांनी त्याला गाडी वापरायला दिली अशा तिघांना काल ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यानुसार कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर त्या गाडीमध्ये जे त्याचे मित्र होते, बसले होते, त्यांना बोलून त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. त्या अनुषंगाने पुढील कारवाई त्यांच्यावर आम्ही करत आहोत. इतर ज्या मुली होत्या त्या मुलींच्याकडे पण चौकशी करत आहोत, अधिक माहिती घेत आहोत. माझी या कालच्या घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं पालकांना एक विनंती आहे की आपण मुलांना टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, वाहनं देत असताना मुलांची अठरा वर्ष वय पूर्ण झाल्याशिवाय ते वाहन त्यांना देऊ नये. अनावधानानं अशा ज्या गोष्टी घडतात, काल एका निष्पाप मुलीचा त्यामुळे जीव गेलेला आहे, तीन चार मुली जखमी झालेल्या आहेत. तर अशा प्रकरणातून हे सिद्ध होतं की आपण आपलं प्रत्येकाचं आपल्या पाल्यांच्यावरती भरपूर प्रेम असतं, परंतु त्या प्रेमापोटी असं कृत्य घडलं तर पालकांना आणि गाडी मालकाला आरोपी होऊन जेलमध्ये बसावं लागेल. त्यामुळं सर्वांनी या दक्षता घ्यावी आणि अशा प्रकारच्या जर गुन्हे घडत असतील, लहान मुलांच्याकडून जर गाड्या चालवल्या जात असतील तर पोलीस प्रशासन त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करेल.
नेमका प्रकार कशा झालेला आहे? दंडबाजी होती, नेमकं काय काय सांगू?
ते मुलं कॉलेजवर गेली होती आणि त्या दरम्यान कॉलेजमधून येता जाता त्यांचा काहीतरी गाडीमध्ये हल्लाबोल चालू होता काहीतरी आणि त्या अनुषंगानं आम्ही अधिक चौकशी पण करतोय. परंतु ती गाडी चालवत असताना तो अल्पवयीन मुलगा, त्याच्यावर कुठलंही कायदेशीर परवाना नव्हता, लायसन नव्हतं, अठरा वर्षापेक्षा वय कमी होतं आणि त्या बालक त्या मुलानं गाडी इतक्या वेगात चालवली की त्याला त्याचं नियंत्रणच राहिलं नाही आणि ती कॉलेजमधून घरी चालत असताना बस स्टँडवर येत असताना त्या मुली होत्या, त्या मुलींच्या घोळक्यावर गाडी गेली आणि त्यामुळे त्या एक मुलगीचा मृत्यू झालेला आहे आणि बाकी तीन मुली जखमी झालेल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी पालकांनी विशेष दक्षता घेणं गरजेचं आहे.
राज्याच्या राजकारणात ज्या बीडचे नाव कायम चर्चेत असते त्या बीडमध्ये मध्यवर्ती बसस्थानकाने विदारक चित्र समोर आले आहे. नवीन होत असणाऱ्या बसस्थानकाचे काम अतिशय धीम्या गतीने सुरू असल्याने प्रवासी आणि नागरिकांचे खूप हाल होत आहेत. तर सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने प्रवाशांना चिखल, दलदल आणि पाण्यातून रस्ता काढावा लागत असल्यामुळे राजकारणाच्या गप्पा मारणाऱ्या नेत्यांनी अगोदर या कामाकडे लक्ष देऊन लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
समस्या कुठून येणं जाणं करतात, काय सांगाल एकूण सविस्तर?
तर आम्ही रोज या बसस्थानकामधून बीडला येणं जाणं करतोय की काही खाजगी कामानिमित्त म्हणा किंवा शासकीय कामानिमित्त म्हणा, आमच्या गावाकडच्या पण भरपूर विद्यार्थ्यांना इकडे यावं लागतं कॉलेजसाठी. तर आम्ही ज्यावेळेस सकाळी इथं येतो किंवा पाऊस पडल्यानंतर इथं सगळा चिखल असतो, तर या ठिकाणच्या शासकीय असतील, प्रशासनामधील काही लोक असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी ताबडतोब इकडं जातीनं लक्ष घालून या बसस्थानकाचं काम लवकरात लवकर करून घेऊन मार्गी लावावे व जी सर्वसामान्यांची किंवा आमच्या विद्यार्थ्यांची हेळसांड होत आहे ती ते या ठिकाणी थांबवावी, आमची एवढी एक मागणी आहे.
किती दिवसांपासून काम हे सुरू आहे, काय वाटतं एकूणच याविषयी? आणि आता चिखलातून प्रवास करावा लागतो.
हो, आता तर चिखलातून कारण हे असं असं झाल्यानंतर काही पर्यायच नाही. आता काय डोक्यावर आम्ही पाय घेऊन चालू तर शकत नाही त्या चिखलामधून, त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये आम्हाला चालावं लागतंय. आणि जवळपास एक वर्षाच्या वर्ष पण उलटून गेला असेल तेव्हापासून हे काम चालू आहे बसस्थानकाचं, ते आणखी संतगतीनं चालू आहे. एवढीच आमची शासनाला किंवा प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला विनंती की तुम्ही इकडे जातीनं लक्ष घालून हे लवकरात लवकर सर्व दुरुस्त करून किंवा तिकडचं नवीन बसस्थानक सुरू करून आमची होणारी जी हेळसांड आहे ती हे करावी, बंद करावी.
खरं पाहिलं तर बीड जिल्हा राजकारणात अव्वल आहे, नेते मंडळी मोठ्या प्रमाणात. मात्र कुठेतरी प्रवासी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, याकडे दुर्लक्ष आहे का?
हो, तर नक्कीच त्यांच्यावरती थेट आरोप केला तरी तो चुकीचा ठर ठरणार नाही, कारण जर बघायचं जर झालं तर हा जिल्ह्याचा सगळ्याचा केंद्रबिंदू आहे बीड शहर म्हणजे बसस्थानक म्हणजे. तर या ठिकाणी शहरामधून सर्वत्र किंवा जिल्ह्यामधून या ठिकाणी लोक येत आहेत कामासाठी आणि त्यांची जर हेळसांड जर होत असेल तर एकंदरीत खऱ्या अर्थाने जर लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे म्हणता येईल या कामावर.
काय मागणी राहील?
मागणी एवढी एकच आहे की लोकप्रतिनिधींनी या याकडे लक्ष घालून लवकरात लवकर या ठिकाणची होणारी प्रवाशांची हेळसांड थांबवावी, बस.
जळगाव जिल्ह्यातील चाळीस गावात कोट्यावधी रुपयांचे ड्रग्ज महामार्ग पोलिसांकडून जप्त करण्यात आल्यानंतर जळगाव जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी Patrakar Parishad घेऊन याविषयी सविस्तर माहिती दिली. या प्रकरणी चालकाला अटक करण्यात आली असून यापूर्वी देखील तो अंमली पदार्थ तस्करीच्या गुन्ह्यात तुरुंगात शिक्षा भोगून आला असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
बोला बोला.
सर, काल चाळीस ते पन्नास कोटींचा ड्रग्ज पकडल्याची माहिती समोर येते. नेमकं काय प्रकरण आहे, किती आरोपी अटकेत आहेत आणि कशा प्रकारचं सिंडिकेट आहे?
काल सायंकाळी अंदाजे सात ते आठ वाजता हायवे सेफ्टी पोलीस कर्मचारी आणि अधिकारी त्यांच्या कारवाई चालू होत्या नाकाबंदी करून. ते कारवाई दरम्यान एक ब्रिझा कार जे दिल्लीचे पासिंग होते ते गाडी आले होत्या. सुरुवातीला त्यांच्याकडनं डॉक्युमेंट्स मागण्यात आले होते. डॉक्युमेंट्स मागितल्यानंतर त्यांचं संशयास्पद बिहेवियर वाटलं. संशयास्पद बिहेवियर वाटलं की त्याला गाडीचं बाहेर यायला सांगितलं आणि त्यांचं गाडी सर्च केलं. गाडी सर्च केल्यावर एक दोन मोठ्या सुटकेस होत्या. ते मो मोठ्या सुटकेस ते खोलल्यानंतर त्यांच्याकडे काही पॅकेट्स होत्या. त्या पॅकेट्स सर्व पाहिल्यानंतर त्यांना संशयित वाटलं की काहीतरी संशयास्पद वस्तू आहे म्हणून. म्हणून म्हणजे आता लोकल पोलीस जे चाळीसगाव ग्रामीणच्या पोलिसांना बोलून घेतलं. चाळीसगाव पोलिसांना बोलवल्यानंतर चाळीसगाव पोलीस तिथं पोहोचला. फोरेन्सिक व्हॅनला देखील तिथं बोलून घेतलं. मग त्याच्यामध्ये असलेलं सबस्टन्स काय आहे ते जागेवरच टेस्टिंग केलं. ते सबस्टन्स जागेवर टेस्टिंग केलं की अँफिटामिन म्हणून सबस्टन्स आहे अशा त्यांना निष्पन्न झाला. ते निष्पन्न झाल्यानंतर संपूर्ण जे प्रोसिजर प्रमाणे सर्व वेट वजन वगैरे काढण्यात आला अँफिटामिनचं. सर्व मिळून म्हणजे त्रेचाळीस किलोचं अँफिटामिन निष्पन्न झालेलं आहे. आता सध्या मार्केटच्या भावानुसार ती चौसष्ट करोड अठ्ठेचाळीस लाखाचा किमतीचा असं निष्पन्न झालेलं आहे. मग ही गाडीचा जे ड्रायव्हर होता ते ड्रायव्हर ज्यांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे त्यांचं नाव आहे अबुल सय्यद, अबुल असीम सय्यद. हा राहणार आहे दिल्लीचा आहे. मग ह्याचं पूर्ण इतिहास आम्ही काढलेला होता. ह्याच्या पूर्वी देखील त्यांनी बेंगलोरमध्ये अशाच पद्धतीचं एन डी पी एस गुन्ह्यामध्ये तो आतमध्ये होता पाच सहा वर्ष. आता सध्या कुठून आणलेला आहे आणि कुठे जात होता याचं प्रथमदर्शनी आम्ही जे त्यांना अटक केल्यानंतर तपासामध्ये असे निष्पन्न झालं की हे दिल्लीवरून बेंगलोरला जात होता आणि बेंगलोरला जात असताना आपला रस्त्यावर इंटरसेप्ट झालेला आहे आणि इंटरसेप्ट झाल्यानंतर त्याचं पुढील कारवाई जे सांगितलेल्याप्रमाणे कारवाई झालेली आहे की नेमकं ह्यांचं कोण माल दिलं होतं आणि कोणाला डिलिव्हरी करणार होत्या ही सर्व बाब आम्ही तपास करणार आहे. काय डिटेल अजून समजल्यावर तुम्हाला सर्वांना माहिती देण्यात येईल.
सर, नेमकं या गुन्ह्याचा तपास कोणाकडे असणार आहे?
या गुन्ह्याचा तपास चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचा पी पोलीस इन्स्पेक्टर मनेलकडे राहणार आहे.
सर, याच्या
तर हे हे जे
मध्ये जो विषय आहे तो विषय आहे, गाडी त्याच्या नावावर आहे, जी गुन्ह्यात वापरलेली गाडी आहे ती त्याच्या नावावर आहे.
हा, तपासामध्ये असे निष्पन्न झालं की ही जी गाडी आहे त्यांनी आत्ताच दहा दिवसापूर्वी ही गाडी विकत घेतलेली आहे. म्हणजे ह्यांचं नावावर ट्रान्सफर झाला काही सर्व विषय ऑनलाईनमध्ये आपलं अपडेट नाही झाला. तपासामध्ये जे कबुली दिलं त्याच्यामध्ये ह्यांनीच विकत घेतलं एक आठवड्यापूर्वी असं आम्हाला समजलेलं आहे आणि पूर्ण डिटेल तपास आमचा चालू आहे.
सर, नेमकं या सगळ्या कारवाईनंतर अशी चर्चा आहे की काही लोकल कनेक्शन असल्याशिवाय एवढा मोठा साठा जो आहे तो जिल्ह्यातून पास आउट नाही होऊ शकत. शहर जिल्ह्यात कुठं काही त्यांनी डिलिव्हरी दिली या संदर्भात काही प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन मध्ये समोर आलंय का?
प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन ही गोष्टी समोर आलं की ह्याच्यापूर्वी देखील एक दोनदा दिल्लीवरून हे जात असताना ह्या मार्गात म्हणजे मध्य प्रदेश, मध्य प्रदेशवरून धुले, धुलेवरून संभाजीनगर, संभाजीनगरवरून म्हणजे ते खाली जे रस्त्यावर पडल्यामुळे इकडे इंटरसेप्ट झालेलं आहे बाय चान्स, म्हणून म्हणजे इथं याचं निष्पन्न झालं. असं कोणताही जिल्ह्याचा किंवा महाराष्ट्राचा संबंध अजूनपर्यंत समजलेला नाही.
कारण कसं आहे सर, यापूर्वी देखील म्हणजे ज्यावेळेस ड्रग्ज प्रकरणाची चर्चा होती तर ललित पाटीलचं एक कथित कनेक्शन चाळीसगावशी असल्याची चर्चा होती. त्यानंतर एवढं मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज चाळीसगाव मार्गेच जातो, तर काहीतरी लोकल कनेक्शन असेल तर त्या दृष्टीने काही आपलं इन्व्हेस्टिगेशन ऑनगोईंग असेल?
म्हणजे जे काही प्रथमदर्शनी दिसत आहेत म्हणजे अशा कोणताही सस्पिशन नाही आहे, तरी देखील म्हणजे सर्व बाबीचा आमचा तपास आणि चौकशी होणार.
सर, हा इंटरनॅशनल सिंडिकेटचा एक पार्ट असल्याचा प्रकार बोलला जातोय, तो नेमकं काय?
इंटरनॅशनल सिंडिकेट आहे का कुठे लोकल कन्झम्पशन आहे का ह्या विषयी देखील आपला तपास आहे. म्हणजे आता कारवाई होऊन काल रात्रीच कारवाई झालेली आहे, आता एक्झॅक्टली सांगता येत नाही, म्हणजे एकदा डिटेल समजल्यानंतर आपल्याला परत ब्रीफ करण्यात येईल.
श्रावण महिन्याच्या प्रारंभी साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या कोल्हापूर शक्तिपीठ पुन्हा एकदा भक्तिभावाने न्हावून गेले आहे. अंबाबाई मंदिरात देवीच्या दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्याच्या दिसून आल्या. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रावण सोमवार आणि शुक्रवारी गर्दीचा उच्चांक गाठला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. श्रावण महिन्यात केवळ अंबाबाई मंदिरातच नव्हे तर या मंदिराच्या बरोबर वर असलेल्या मातृलिंग मंदिरातही भाविकांची गर्दी वाढत आहे. या अनुषंगाने पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने भाविकांसाठी योग्य पद्धतीने नियोजन देखील केले आहे.
सध्या आता श्रावण मासाची सुरुवात होती आहे. कशा पद्धतीनं मंदिरामध्ये सगळे उपस्थित राहतात, काय?
अ, श्रावणाला आजपासून खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. अ, आजचा शुक्रवार हा श्रावणातला पहिला सोम शुक्रवार आहे. अ, भाविकांच्या अ, गर्दीचा विचार करता समितीनं भाविकांच्या दर्शनासाठी योग्य ते सुनियोजन केलेलं आहे. अ, अ, दुसरं एक म्हणजे श्रावण महिन्यामध्ये मातृलिंगाचं दर्शन हे अ, म- श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी भाविकांना सकाळपासून संध्याकाळपासून खुला असणार आहे आणि भाविकांना विनंती आहे की अ, याचा भाविकांनी अ, चांगल्या पद्धतीने अ, मातुलिंग दर्शनाचा लाभ घ्यावा.
अ, साधारण आतापर्यंत किती मोठ्या आहे आणि अ, महिनाभरामध्ये किती
अ, सर्वसाधारण अ, श्रावण महिन्यामध्ये दर शुक्रवारी आणि मंगळवारी या दिवशी अ, अ, भाविकांची गर्दी होईल असं अंदाज आहे. अ, तथापि भाविकांची संख्या वाढली, त्या दृष्टीने समितीनं भाविकांच्या सुवि सुस्थितीचे दर्शन रांगेचे योग्य ते नियोजन केलेलं आहे.
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांनी गळ्याला दोरी लावून आत्महत्या केल्यानंतर कंत्राटदारांच्या प्रलंबित देयकांचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून कंत्राटदारांची बिले दिली नसल्याने कंत्राटदार संघटना आणि कंत्राटदार आक्रमक झाले आहेत. महाराष्ट्र राज्य ग्रामीण पाणी पुरवठा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावून बुलढाणा जिल्हा परिषदेसमोर आंदोलन केले आहे. यावेळी सरकारकडून प्रलंबित देयके देण्याची मागणी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. महाराष्ट्रातील लाखो तरुण होतकरू कॉन्ट्रॅक्टरांचा अपमान करणारे वक्तव्य गुलाबराव पाटीलांनी केले आहे. या सरकारमधील मंत्र्यांना माज आला आहे असे असंवेदनशील वक्तव्य करणाऱ्या गुलाबराव पाटील यांचा राजीनामा घेऊन त्यांच्यावर हर्षल पाटील याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. हर्षल पाटील यांची थकलेली बिले तर सरकारने द्यावीच, पण त्याचबरोबर त्यांच्या पत्नीला शासकीय नोकरीही द्यावी, आर्थिक मदत द्यावी, जबाबदारीपासून पळ काढू नये अशी सुद्धा मागणी नागरिकांनी सरकारकडे केली आहे.
कालचं गुलाबराव पाटील आणि अजितदादांचं स्टेटमेंट बघितलं तर अत्यंत राग आणि संताप आणणारं स्टेटमेंट होतं आणि महाराष्ट्रातल्या होतकरू असणाऱ्या लाखो कॉन्ट्रॅक्टरांना चा अपमान करणारं हे स्टेटमेंट आहे. अनेक जण एक पर्यायी व्यवसाय म्हणून या कॉन्ट्रॅक्टर व्यवसायाकडे वळतात आणि दुर्दैवानं अशा गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतं आणि भरीसभर म्हणून त्या खात्याचे मंत्री अशा पद्धतीचं अविचारी स्टेटमेंट करतात, जेणेकरून ह्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांच्या वर त्याचा परिणाम होतो. मी ह्या त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो, कारण ह्यांना माज आलेला आहे सत्ताधाऱ्यांना. ही वस्तुस्थिती आहे. आत्ताच इथं विद्यमान जे सत्ताधारी आहेत त्यातलेच आमदार आणि ह्या खात्याचे मंत्रिपद भूषवलेले सदाभाऊ खोत या ठिकाणी आले होते रक्षा विसर्जनच्या कार्यक्रमाला. ते जर हर्षलच्या रक्षा विसर्जनच्या कार्यक्रमाला येऊन गुलाबराव पाटलांचा राजीनामा मागत असतील तर शासनानं किंवा ह्या सरकारनंच विचार करावा की तो अधिकृत होता का नव्हता. तुमचाच आमदार शासनातला ह्या खात्याचा माजी मंत्री जर म्हणत असेल गुलाबराव पाटलांचं स्टेटमेंट दुर्दैवी आहे, अजितदादांचं स्टेटमेंट दुर्दैवी आहे आणि त्यांनी राजीनामा द्यावा, तर ह्याच्यावरूनच सिद्ध होतंय की तो होता का नव्हता. त्यामुळे तो विषय संपलेला आहे.
आणि हे असंवेदनशील वक्तव्य करताना दहा वेळ त्यांनी विचार करावा. आणि आम्ही कालही म्हटलं होतं गुलाबराव पाटलांचाच राजीनामा घेतला पाहिजे होता आणि त्यांच्यावरच आत्महत्येस कारणीभूतचा गुन्हा त्याच्यावर गुलाबराव पाटलांच्यावर नोंद झाला पाहिजे, अशी आमची त्या सरकारकडे मागणी आहे. त्याचे उरलेलं बिल तर द्यावंच, त्याच्या पत्नीला ज्याचं कुंकू यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे, एका लाडक्या बहिणीचं कुंकू त्यांनी पुसलेलं आहे, तिला शासकीय सेवेत घ्यावं, त्या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी घ्यावी, त्याचं येणं द्यावंच द्यावं लगेच, पण तिला आर्थिकही मदत त्या ठिकाणी शासनाने द्यावी अशी अपेक्षा आम्ही या निमित्तानं व्यक्त करतोय. त्या चार गावातली कामं त्यांनी केलेली आहेत, अत्यंत चांगली कामं केलेली आहेत आणि बेजबाबदारपणाचं वक्तव्य इथल्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी काही केलेलं आहे. मला आपल्या निमित्तानं एक या ठिकाणी विनंती करायची आहे की काम ज्या कालावधीत झालं त्या कालावधीचा सी डी आर या शासनानं चेक करावा. जिल्हा परिषदेच्या ज्या अधिकाऱ्यांकडे या कामाची जबाबदारी होती, मग ज्युनियर इंजिनियर असेल, डेप्युटी इंजिनियर असेल किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, त्या कामाच्या कालावधीमध्ये त्यांचं कॉन्ट्रॅक्टर म्हणून कुणाशी बोलणं झालंय ह्याचा सी डी आर काढावा आणि मग बघावं. गुलाबराव पाटील आणि अजितदादा, तुमच्यात हिंमत असेल तर सी डी आर काढा, तो बघा आणि ह्यानं काम केलेलं नाही हे सिद्ध करून दाखवा, आम्ही तुमची जाहीर माफी मागायला तयार आहे. त्याचे जी एस टीचे बिल आहेत, जी एस टी वर्ग झालेले आहे, हे काढून बघा, ह्याच्या अकाउंटवरनं हे सगळे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत जी एस टीचे. काम केल्याशिवाय त्याच्या नावावरून त्याच्या अकाउंटवरून कसे ट्रान्झॅक्शन होऊ शकतात? तुम्ही हे पळ काढण्याचा प्रकार धंदा कृपा करून करू नका. हे कुटुंब उद्ध्वस्त झालंय, असे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचवायचे असतील तर तात्काळ ह्याच्यावर निर्णय घ्या आणि कार्यवाही करा.
कंत्राटदार हर्षल पाटील यांची आत्महत्या शासनाच्या भोंगळ कारभारामुळे झाल्याचा आरोप करत नांदेडच्या बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यासोबतच जिल्हाधिकाऱ्यांना प्रलंबित बिले पूर्ण करण्याची मागणी केली. जलजीवन मिशन योजनेच्या कामाचे बिल न दिल्याने निराश होऊन कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. सांगली जिल्ह्यातील कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्येने राज्यभरातील कंत्राटदारांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. वारंवार पाठपुरवठा करून देखील शासनाकडून बिले देण्यास उशीर झाला. यामुळे गळ्याला फास लावून हर्षल पाटील यांनी आपलं जीवन संपवलं.
निषेध केलेला आहे. नांदेडमध्ये असे किती बिल्डर्सचे देयक राहिलेले आहेत?
नांदेडमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग, पाणी पुरवठा विभाग, ग्राम विकास मंत्रालयाअंतर्गत चालणारे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असे सगळे मिळून जवळपास नऊ तीन बारा पंधरा कोटी पंधरा हजार कोटी रुपयाच्या आसपास पेमेंट शिल्लक आहेत. ही आम्ही निवेदन द्यायला येताना घेतलेली माहिती आहे. ही माहिती जवळपास तीन महिन्याखाली शासनाकडे पोहोचलेली आहे की बा एवढे कामं झालेली आहेत आणि यांना निधी पाहिजे म्हणून देण्यासाठी.
बरं, याच्यामध्ये सर्वाधिक हे जे पंधरा हजार कोटी हे किती दिवसापासून प्रलंबित आहेत? तुम्हाला किती वर्षापासून भेटले नाही?
एक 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 वर्षापासून प्रलंबित आहेत आणि माग निवडणूक झाल्यापासून महाराष्ट्र शासनाकडून अत्यंत अल्प निधी पुरवठा झाला, पर्टिक्युलरली कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या निधीबाबत, आणि त्याशिवाय बाकीच्या योजनांना शासनानं मोकळ्या हाताने मदत केलेली आहे, आम्हाला नाही केली.
जिल्ह्यात रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. अनेक भागामध्ये रस्ते नाही, जे झाले ते कमी याचं झाले.
निकृष्ट दर्जात झाले असं
नाही नाही निकृष्ट झाले म्हणून म्हणता येत नाही. मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला, मे महिन्यामध्ये ऊन आपल्याला पंचेचाळीस शेहेचाळीस डिग्रीपर्यंत अपेक्षित असते आणि त्या काळात केलेले डांबर हे वर्कअप होत असते आणि मग नंतर चोपडं होते महिनाभर वाहन चालून. पण ते पाऊस झाल्यामुळं खाली पाण्याची वाफ तयार झाली आणि डांबरात आणि जमिनीमध्ये वाफ तयार झाल्यामुळं रस्ते आदर झाले. आणि मग मीडियाचे किंवा लोकल जे कोणी हे करणारे असतात, प्रसिद्धी मिळवणारे, त्यांनी ते हाताने उकरून दाखवून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न केला. त्या आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांना तीन वर्ष एक रस्ता केल्यानंतर मेंटेन करण्याची जबाबदारी असते. त्याच्यामुळे या बाबतीमध्ये मीडियाने सुद्धा कोणावर दोष देण्याचा प्रयत्न करू नये किंवा प्रॅक्टिकल काय आहे त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करावा, ही विनंती.
आपण आपण लोकप्रतिनिधीवरती व प्रशासनातील अधिकाऱ्यांवरती असा आरोप केला आहे की त्यांना आम्ही टक्केवारी देतो, काय सांगाल?
या या गोष्टी सार्वजनिक बोलण्याच्या नाहीत पहिली गोष्ट, आणि जे काही चालत असतात त्या प्रथेनुसार चालत असतात आणि त्यात कॉन्ट्रॅक्टर झालं किंवा शासनाच्या ह्याच्यातले झाले, सगळ्यांना त्या बाबतीमध्ये आपली आपली मूठ झाकून ठेवावं लागत.
ही टक्केवारी टक्केवारीमध्ये तुम्हाला प्रथा म्हणायची आहे का?
प्रथा नाही, प्रथा कोणतीच नाही, कायदा कुठंच नसतो असा. हे प्रत्येक जण आता हे सगळ्या गोष्टी कशामुळे व्हायल्यात, शंभर रुपयाचं देणं आहे आणि दहा रुपये ऑफिसला आलेत, मग माझं मी मोकळं झालं पाहिजे म्हणून या गोष्टी चालू आहेत.
बरोबर. शासनाकडे तुमची जी थकबाकी आहे ते मागण्यासाठी काय प्रयत्न?
निवेदन दुसरं काय असते, कॉन्ट्रॅक्टरकडे हेच असते, फक्त निवेदन देणे, संघटनेच्या माध्यमातून रिप्रेझेंटेशन करणे.
चर्चा करू नका आता. आज जिल्हाधिकाऱ्यांना आपण निवेदन सादर केलंय, काय नेमक्या मागण्या आहेत?
काही नाही, सांगली जिल्ह्यातील हर्षल पाटील नावाच्या कॉन्ट्रॅक्टरनं जे आत्महत्या केलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये आम्ही जाहीर निषेध करून जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की कंत्राटदाराची जे थकीत देयक आहेत ते देयक शासनाने लवकरात लवकर काढावी, येणे अजून दुसरा हर्षल पाटील तयार होणार नाही. तो महाराष्ट्रातली परिस्थिती शेतकऱ्याच्या नंतर पुन्हा कॉन्ट्रॅक्टरच आत्महत्या करणार आहेत अशी परिस्थिती आहे आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे व ते त्यांनी शासनाकडे पा आमची विनंती पाठवण्याचं आम्हाला वचन दिले.
नांदेडमध्ये किती
थांबा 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 ते.